आपण या शाळेला भेट दिलेली आहे. सर, आपल्यासोबत. सर, आपलं नाव?
नमस्कार, मी विलास बाहेकर, मुख्याध्यापक.
अच्छा, शाळेचे मुख्याध्यापक त्यांना ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम करताय. सर, शाळा उघडून या ठिकाणी नुकतंच काही दिवस झालेले आहेत. शाळेच्या संदर्भामध्ये काय सांगाल आपण?
शाळेच्या संदर्भामध्ये आमची विद्यार्थी संख्या कमी आहे, तरीसुद्धा दर्जेदार या ठिकाणी काम होत आहे आणि विद्यार्थी आमचे चांगले असल्यामुळे आणि गावकऱ्यांचं पूर्ण सहकार्य असल्यामुळे शाळा या ठिकाणी नावारूपाला आली आहे आणि खूपच सुंदर असं वातावरण असल्यामुळे आमचे विद्यार्थीसुद्धा चांगले करतात.
विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहे आणि विद्यार्थ्यांचा जो सर्वांगीण विकास आहे, तो सर्वांगीण विकासासाठी आपण काय प्रयत्न करतोय शाळेत?
आम्ही त्यांचे खेळ, स्पर्धा परीक्षा, छोटे छोटे चुटकुले आणि दररोज जेव्हा प्रार्थना राष्ट्रगीत आमच्या होतं बरं का, त्यानंतर विद्यार्थ्यांकडून इंग्रजीमध्ये बोलण्याचं आणि एकमेकांशी संवाद साधण्याचे हे कार्यक्रम घेतात.
अच्छा, काही विद्यार्थी आपल्या सोबत आहे. बेटा, तुझं नाव?
हर्षल रमेश अलगडे.
अच्छा, किती वर्गाला जातोस?
चौथी.
चौथ्या वर्गाला जातो. शाळा उघडलेलं कसं वाटतंय तुला शाळा?
चांगलं.
चांगलं वाटतंय. काय काय शिकवलं आज शाळेत सरांनी?
आज फुलं आणि वनस्पतीचे झाडांची पानं यांची आपली नावं आणि चित्र काढायची सांगितली.
वा वा वा, छान छान. बेटा, तुझं नाव?
यश समाधान शिरसाट.
अच्छा, काय करतोय तू? तुझे वडील काय काम करतायत?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. बरं, तुला उद्याला कोणत्या विषयात झेप घेण्याची इच्छा आहे? कोणत्या नोकरीला लागण्याची इच्छा आहे? तू शिक्षण झाल्यानंतर कोणत्या नोकरीला जाणार?
इंजिनियर.
इंजिनियर बनायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं या ठिकाणी गुरुजन वर्ग काम करतोय. अतिशय सुंदर. आपण ग्राउंडची प्रतिक्रिया घेतोय, त्यांना काही सांगितलं नाही, परंतु त्यांच्या मनातमध्ये काय आहे ते महत्वाचं आहे आणि त्याला एक साथ देणारे म्हणजे गुरुजन वर्ग. आपण या क्लासरूम मध्ये आहोत. आज शनिवार आहे आणि शनिवारी म्हणजे सकाळची शाळा आहे आणि सकाळच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं शिकवतायत, शिक्षिका आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव सुषमा ज्ञानेश्वर पवार.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना हे खड्यांचं ज्ञान काय सांगतायत, म्हणजे याच्या संदर्भामध्ये काय?
यावर्षी आपल्याकडे दर शनिवारी मुलांना आनंदाई शाळा या उपक्रमाअंतर्गत मुलांकडून वेगवेगळे उपक्रम घेण्यात येणार आहेत. तर त्याचं पूर्ण वर्षभराचं नियोजन दिलेलं आहे शासनाने.
अच्छा.
तर आज हा समजा पहिलाच शनिवारी आता आहे हा. तर मुलांकडून काही खड्यांच्या आपण त्यांची नावं खड्यांपासून, पाना फुलांपासून काही रांगोळ्या, असं वेगवेगळे मुलं जे तयार करतील असं त्यांना आणायला सांगायचं. म्हणजे जे पैसे न खर्च करता परिसरातल्याच काही वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या, फुलं आणायचे, पानं आणायचे, दगडं आणायचे आणि त्याच्यापासून त्यांनी वेगवेगळे आकार बनवायचे. हा एक साधीशी गोष्ट आहे. मुलं लहान आहे पण ते छोट्याशा कृतीमधून सुद्धा ते खूप आनंददायी अशा गोष्टी तयार करतात. म्हणजे याच्यातून त्यांना आनंद मिळतो.
अच्छा, बरं, हा शिकवण्याच्या पाठीमागे उद्देश काय, नेमकं काय आहे इंग्रजीत माध्यमात?
आपण काय आहे की आता जो आपण अभ्यासक्रम आहे दरवर्षी आपण राबवत असतो, तर हा अभ्यासक्रम राबवत असताना सोमवारपासून तर शुक्रवारपर्यंत आपण शिकवण्याचा जास्त भर असतो मुलांकडे आपला. तर शनिवारी थोडासा त्यांना वेगळा मोकळेपणा मिळावा आणि त्यांना रोजच्या ज्या अभ्यासातून त्यांची थोडीशी मुक्तता व्हावी आणि शाळेबद्दल त्यांना आवड निर्माण व्हावी, हा त्याचा खरा उद्देश आहे.
मित्रांनो, या भिंतीवर लिहिलेलं आहे, चांगल्या रंगरंगोटी आहेत. असा असावा विद्यार्थी. शाळेचे विद्यार्थी आहेत. तुझं नाव बेटा?
गौरव शंकर मेवणकर.
अच्छा, किती वर्गाला जातोस?
सातवी.
किती विषय आहे तुला सातवीला?
मराठी, गणित, इंग्रजी, हिंदी, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल.
अच्छा, बरं, शाळेच्या अभ्यासाव्यतिरिक्त शिक्षक वृंद काय शिकवतोय तुम्हाला, कशा पद्धतीने शिकवतोय? शाळेच्या व्यतिरिक्त, अभ्यासाच्या व्यतिरिक्त काय काय शिकवतोय?
4 ते 5 खेळ घेतले जातात.
हा.
पुन्हा विविध कार्यक्रम जसे कबड्डी, खो खो असे विविध खेळ, मैदानी खेळ घेतले जातात. पुन्हा.